नाव नाही दिलं, पण हा बूथमध्ये आहे बा, हा युवा मोर्चात आहे बा, हा महिला आघाडीत आहे, हा भाजपमध्ये काम करत आहे. आता वॉरियर द्यायचे म्हणजे थोडेसे यंग डायनॅमिक नाही की जसं आम्ही एकदम मोकळे आहे 24 तास, तसे तुम्ही मोकळेच आहे असं मी म्हणत नाही. अनेकांना त्याच्यापेक्षा महत्वाचे काम असेल. तेव्हा तुमच्या हट्टाच्या विरोधात तुम्हाला बसवलं असंच नाहीच आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्याला विचारू. का अध्यक्ष आहे? भावी नाही तो. चला बसा. म्हणजे सांगायचं मात्र दिसतच नाही आणि नाही करेपर्यंतही दिसत नाही. पुन्हा आहे अल्पसंख्याक आघाडीचा अध्यक्ष भावी आलं का?
की काम करा किंवा नका करू, मोदीजी पंतप्रधानपदी आरूढ होणारच, पण आपण सगळे यानंतर मी मनोगताकडे वळते. मी माजी जिल्हाध्यक्ष आहे, त्यापेक्षाही महाजल्लोष महाविजय 2024 जर आपल्याला करायचा असेल तर आपली ही तयारी पण 24चीच.
कोणची आध्यात्मिक आघाडी असेल, अशा वेगवेगळ्या आघाड्यांनाही आपण हे काम वाटून देऊ. खरं म्हणजे मी आणि काय करत आहोत. आता ही बैठक झाली, याच्यानंतर मी पुन्हा तुमच्याशी कधीही या इतका विस्तीर्ण संवाद साधणार नाही. याच्यानंतर अध्यक्षांनी फक्त कोणत्या कार्यकर्त्यांनी काय केलं एवढा अहवाल घ्यायचा. ज्याची इच्छा नसेल त्याला दूर करायचं, ज्याची इच्छा असेल त्याला इन्क्लूड करायचं. काही आराजी नाराजी नाही. अनेक गोष्टी म्हणजे आम्हालाही अधिवेशनात जर हजर राहायचं नसेल तर पत्र द्यावं लागते, पत्र द्यावं लागतं. आपल्याला माहित असेल की देशाच्या पंतप्रधानांना नरेंद्र मोदींना 2014 मध्ये आपण पंतप्रधान घोषित केलं. त्यांनी पूर्ण देशामध्ये प्रचार सभा घेतल्या आणि जेव्हा निवडणुका संपल्या त्याच्या आधी रिझल्टमध्ये 1 महिना होता, त्यांनी राष्ट्रीय अध्यक्षाला पत्र लिहून सांगितलं की माझ्यावर पक्षाने दिलेली जबाबदारी ही मी पूर्ण पार पाडलेली आहे. आता मला 15 दिवस मी, कारण ते शेवटी मोदीजी तुम्हाला माहित आहे, मोदीजी त्यांनी त्यांची परमिशन घेतली आणि 15 दिवस ते केदारनाथ जिथे त्यांचं असेल तिथे आपल्या मेडिटेशनमध्ये किंवा ज्याच्या साधनेमध्ये ते गेले. पण कोणाची अनुमती घेऊन? राष्ट्रीय अध्यक्षांची अनुमती घेऊन. मग जेव्हा देशाचा पंतप्रधान सर्वोच्च नेता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाची परवानगी घेऊन थांबतो, तुम्हाला तर आमंत्रण द्यायलाही चार फोन आणि काम नाही केलं तर विचारायला कोणीच नाही, आणि काही बोललं तर पुन्हा आम्हाला बोललं. त्याच्यामुळे याच्या पुढे असं चालणार नाही. जिल्ह्याचे अध्यक्ष तालुक्यापासून तर आघाड्यापर्यंत, तालुक्याचे अध्यक्ष बूथपासून तर खालपर्यंत सगळ्याचा रिव्ह्यू घेईल. भलेही बूथ आपण पाठवले असेल, अपडेट झाले असेल. आम्हाला अनेकदा सांगितलं, आता वारी.